हा वा,
काय खा
काय म्हणतात वा म्हणतात ना, छान तमाशा आहे.
एकच नंबर द्यायचा.
खरंच आपल्या गावाला नाही किती पैसे जाऊ द्या.
किती जाऊ दे याच्या घरच्यावरची कौले इकू.
हा तो राहील पुढे ग्रामपंचायतीमध्ये. हा तसं नाही, किती पैसे जाऊ द्या, गावाचे पैसे जाऊ नाही, पण लाजा वाटतात का आपल्याला?
का रे?
एक दोन तास झाले तमाशा करतोय आपण, त्या बाईने जर आपल्याकडे पैसे मागितले तर आपल्याकडे गु खायला पैसा आहे का?
बर हा गोळ
हा ते गुण गुण सारखं ते मला काय म्हणायचे, एक काम करतो, आपल्याकडे पैसे ना अक्कलवाडी ते भैरवडी अक्कल, मग डोकं चालवायचं.
अक्कल
मी करतो त्या बाईला उलटी पार्टी करतो, मुर्शी पार्टी करतो.
ते कस रिटर्न बोल.
खोटं बोल ताणू नका तुटून. त्या बाईला बोलून घेतो, वरत्याला बोलतो, अगं काय करते ग? ए
ए तुझी काय बायको आहे का?
मला वाटलं बाई
गाड्यासारखा आवाज दे.
अहो बाई, ए बाई, अरे बाई काय बाई काय मुद्द्याला उठली आहे, वास घेऊन लवकर बाईला बोल.
बघून येतो का बाईला आवाज.
अहो बाई, अ बाई, वा काय पोरं I P L खेळत्यात, काय असते कॅच, गोट्या कॅच, साठे कॅच, भालेराव कॅच,
बॉल कुठे?
बॉल हे काय ये
इकडे कुठं बॉल, इकडे कुठं बॉल आहे?
सांगत होतो तिकडे गेला मारला, मग कशी मग कशी तरी मारला ना.
हा बरं, मला बाई बाई म्हणून का हाक मारली?
काय काय म्हणायची. नमस्कार नमस्कार, सुंदर तमाशा आहे, अगदी आवडला म्हणून थांबलोय आम्ही इतका टाइम.
नमस्कार नमस्कार. आवडला तुम्हाला?
मला असं विचारलं बाई, तो संच सगळा तुमचा आहे?
हा संच माझा म्हणजे माझी आई मालती नामदार नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ त्यांचा हा इतका मोठा संच आहे.
अरे वा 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 वा, किती भारी स्वर्गासारखा दिवस सगळा. अहो आम्ही तुमच्याकडे चालतो, कार्यक्रम ठरवायचा होता.
का बरं? आमचा कार्यक्रम तुम्हाला ठरवायचा आहे?
चार पाच गाड्या आहेत तुमच्या घरी, लोक किती आहेत?
हो आहे ना. लोक शंभर आहे.
किती आहे?
शंभर लोक.
शंभर लोक एवढे लागतात कार्यक्रमाला बाई?
कशाला असं म्हणणं मग
दोन मिनिटं मागे घ्या, मग काय ना काहीतरी वेगळं बोलताय तुम्ही. बाई म्हणजे शंभर लोकांचा संच आहे.
शंभर लोकांचा संच आहे म्हणजे कसा, वीस लेडीज आहेत, सोळा लेडीज आहेत, वीस जेंट्स लोक आहेत, आणि बाकीचे कर्मचारी, कोणी काम करणारे, कोणी आचारी, कोणी काय.
हा म्हणजे लेडीज आहे का?
लेडीज तोंड वाकडं करू नका.
नाही लेडीज आहे, लेडीज आहे आणि बाया
आहेत आहेत बाया आणि लेडीज एकच झाले बाबा.
फॉल्ट आहे जरा तुमच्या ऐकण्यामध्ये फॉल्ट आहे. तुमची समस्या दूर करतो. वीसच्या आतमध्ये असतात, वीसच्या आतमध्ये त्या लेडीज असतात आणि वीसच्या पुढं असतात ना त्या बाया असतात, म्हणजे भाद्या.
ऐका ना, मग तुम्हाला जशा पाहिजे तशा वीसच्या आतल्याच आहेत.
आणि दोन पोरांच्या आईच्या खालच्या त्या
आहेत ना,
चालणार नाही आम्हाला, गावकरी हलत्या आम्हाला. एक काम करा बाई, सगळ्या मुली आहेत, सोळा मुली आहेत, बरं या वर ठरवून घ्या.
आहेत.
माणसांनी या वरचं बोलून नंतर बरं.
बोला ना, व्यवहाराचं बोला.
आता उन्हात तानाचं थंडी गाठायचं नाहीये वातावरण, सध्या रेट काय चाललंय?
कसला रेट?
रेट विचारतो बाईला. बाई यांच्यातला शाना सुद्धा गडी मी आहे, मला विचारा.
अगो बाई, खरंच तुम्ही शाने सुरते गडी आहात, पण मला तुम्ही गडी कुठूनच वाटत नाही.
हो बाई. हो.
कसं आहे, मूर्ती लहान पण कीर्ती फार महान आहे. मी मगापासून पाहते, हा कवळा कवळा देखना देखना येवला येवला चेहरा.
लय नका हात लावून त्याला, त्याला लय त्याला लय हात नका नका लावू बाई, तुम्हाला मुतखडा होईल.
बाई बरं बाई, तो काय म्हणतो तुमचा रेट काय? बाई एका रात्रीचे किती घेणार मग?
कसं राहते जेवाय रे?
काही लागला का बाबला रे? अरे सरळ सरळ बाईला विचारायचं, बाई तुमची सुपारी केवढी आहे?
हा एवढी तुझं का तोंडावर आता मायचा चिचकुळ्या तोंडाचा.
पण तुम्हाला मुली पाहिजे, पण तुम्ही कोण आहात?
ओ ओ नो, तुम्हाला ओळखलं नाही.
नाही
परत ओळखलं नाही बाई
सांगा,
नाही ओळखलं.
यांना. महान पिक्चरचे डायरेक्टर बाई, तीन महान पिक्चर गाजलेले. पहिला बाहुबली टू, तिसरा दुसरा चंद्रमुखी टू आणि तिसरा मर्डर टू बाई.
बाप रे, मर्डर टू
भरपूर खर्च केला मी पिक्चरसाठी, पण मर्डर आहे ना, मर्डरसाठी जास्त खर्च केला मी.
त्या पिक्चरला. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही पिक्चरचे डायरेक्टर आहात, खरंच मला ऐकून आनंद झाला. मला बाहुबली टू खूप आवडतो, चंद्रमुखी टू आवडतो, पण मला मर्डर टू आवडत नाही ना. का म्हणजे त्यातला तो हिरो नाही का इम्रान हाशमी, तो सारखाच बायकांना चिकटतो.
हा अरे अरे अरे
Okay baby come on yes.
फार उडायला लागला माणसं. नालायक का? अहो पण त्याची भूमिका आहे ती या पिक्चर मध्ये. बरं मला होतं म्हणा, तुमच्या सोळा मुली आहे ना, तुमची जर इच्छा जर असेल तुमच्या मुलीला आम्ही पिक्चर मध्ये काम देऊ का?
आहेत. अगो बाई, माझ्या मुलींना पिक्चर मध्ये काम करायला तर खूपच आवडतं.
बाई, मग तुमचं नशीब फळलं.
अरे बाबा,
अरे मला मारील ना ती बाई.
आवडतं माझ्या मुलींना काम करायला.
करणार.
हो.
मला सकाळी कळलं तुमच्या मुली इंस्टाग्राम फेमस पण आहे.
अगो बाई, खरंच माझ्या मुली इंस्टाग्राम फेमस आहे आणि इंस्टाग्रामवर माझ्या मुलींना अतिशय फॉलोअर्स भेटतात, लाईक भेटतात.
कळलं का? या सोळा मुलींना लोक पुलाव घेऊन करतात,
पुढं कशाला? हा, काही कसं बोलायचं वेळावानी
फॉलो फॉलो करतात, फॉलो करतात.
बोलू माझ्या मुलींना आहेत ना.
हे मुली काढा बाई, घराच्या बाहेर काढा.
कशाला? अगं मुलींनो,
ए पुरी पुरी चांगली रे,
आवडले तुम्हाला या मुली?
तुमच्या मापातले नाही माझ्याच मापातले. बाई या सगळ्या पुरी तुमच्या आहेत.
सगळ्या मुली माझ्या.
आपण बाई गाणं जर रॉंग त्यांनी घेतलं हो.
छान गाणं होतं ना का बंदी?
मी मागापासून ऐकतोय नसबंदी पण हो
नसबंदी कशाला?
बरं आता म्हणजे ह्या सगळ्या पुरी तुमच्या आहेत, इंस्टाग्राम फेमस आहे.
सगळ्या मुली माझ्या इंस्टाग्राम फेमस आहे.
चार संघ थोडं बोललं तुम्हाला काय राग वगैरे
अहो काय राग येणार आहे, मुली आहेत, बोला तुम्ही त्यांच्याशी.
परीक्षा घेतली पाहिजे.
घ्या ना घ्या.
बोलू का त्यांना?
आशा उषा निशा
वाजवते ताशा. नमस्कार नमस्कार, सुंदर तमाशा.
नमस्कार नमस्कार. काय दाखवायचं तुम्हाला?
आता तुमच्याकडे काय दाखवण्यासारखं?
आतापर्यंत काय बघत होते तुम्ही?
आतापर्यंत गाणे बघितलं आम्हाला इंस्टाग्राम फेमस आहे कशा?
मग गाणी काय वेगळं चालले ते जे आहे तेच गाणे चालले.
नाही नाही, तुमची इंस्टाग्राम फेमस आहे ते बघायचे आम्हाला.
ते बघायचंय मग टाइम द्या, टाइम.
आम्ही ते करा.
नाही मग आम्ही देतो, तुम्ही नाचा.
नाही नाही, आम्ही नाही घ्या. One two three start.
पागल झालाय का? काय प्रकार? पागल झालाय का? काय प्रकार?
आईला कसे कसे गाणे निघाले राव बाई.
आवडलं तुम्हाला? बाई पागल झालंय का?
हा?
रसिकांच्या ट्रेडिंगचं गाणं आहे, ज्यांना त्यांना मोबाईलला विचारा आता तेच गाणे.
काय गाणं आहे?
बाई पागल झालंय का?
मी मगापासून ऐकते बाई हागून आला काय
काही कसं ऐकता हो तुम्ही वेड्यावानी घाणेरडे?
तेव्हा मी हसलो. बाई काय नाचल्या पोरी, ते गाणं किती सुंदर आणि काय पोरी आहे.
अहो का बरं?
एक हारी, एक माकडी, एक खोकडी, एक डुकरी, एक म्हैस आणि तेव्हा ती ती कोणी दिसते का नाही रागात बघ ती एका ठोक्यात फळा फळा होती ती ना लाडुरी लाडुरी
ही कोण आहे?
लाडुरी.
लांडोरी. तिला म्हणा अंड देते का?
तुला काय अंडे खायचे का ना नाही का? अरे ती पोर अंड्यावर नाहीये, ती जाते दुधावर.
बाबा पानगळाले जरा शांत बसा.
चालायचं.
कशाला वळवळ चालले? गाणी लावा गाणी लावा, तमाशा येऊ आर्केस्ट्रा नाही येऊ. आर्केस्ट्रामध्ये डायरेक्ट सारखे गाणे चालतात. तमाशा जिवंत कला आहे. चांगले म्हातारे कोतर लोक बसतात, त्यांना कॉमेडी ऐकू द्या. तुम्ही जरा शांतीला धरा, नाहीतर जाऊन म्हातारे पशी झोप काढून या. मूड घालवू नका माणसांचा. आमच्या पद्धतीनेच कार्यक्रम होणार आहे, ऐका जरा. हा बोला.
अहो काय ते पोरी अशी कुठं पोरी असतात का?
मग
एस टी काम फेमस कशाला म्हणतात ते आमच्याकडून शिकून घ्या.
तुम्हाला काय येतं?
हे माझी जी पोरं आहे ना त्यांच्या तोंडाकडे जाऊ नका, एक नंबर सुंदर आहे.
हा पण येतं काय?
एस टी काम फेमस आहे, क्लिप काढतात ते.
काय बोलताय?
बघायचं तुम्हाला पोरांनो हा इथंच की फैसला आहे.
बघू बरं, झटकी पण जरा दाखवा.
चलो one two three start start.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रहे, समझ नहीं आ रहा तो समझ.
My my मोडलं पोर मोडलं कमरमध्ये.
काय लय नाकाने बोलताय? माझी मुलं लय इंस्टाग्राम फेमस आहे. ते मुलं आहे का सगळी बोकडच ना,
माझ्या पोराला बोकडे म्हणू नका.
बोकडच आहे.
माझे पोर बोकडे आहे का?
मग
हा माझे पोर बोकडे म्हणजे मग तुझी शेळी शेपूट का आडवी ती?
उड एकदाचा उड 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 मैत्री शांत तू पाय सगळं हे नाही आवडलं.
हे नाही आवडलं, नाही आवडलं.
दुसरी कला आहे आमच्याकडं आणि तिथं अशी तशी कला नाही, कपडे काढून
काय बोलताय? कपडे काढले माझ्या पोरी थांबतील का?
अहो गेले काळजी
चला आवरा आवरा पटापट दाखवा.
कपडे काढता पटक्यात काढा रे, टाइमपास करू नका, मला जायचे लवकर. उरका. अरे वा,
पॅन्टा काढायच्या का?
त्यांना घरी लावायचेत का? Timing one two three start.
ही काय भानगड आहे लका लकाची? काय भानगड काय? ही मधीच कोण आली बाई?
हा अहो चंद्र गाना
कोण आली मधीच?
अहो ते चंद्रमुखीचे गाणं होता ना
अरे हा, ती चंद्रमुखी टू.
त्याच्यामध्ये चंद्रमुखी होती ती.
अहो हिला काय झालंय काय
डोक्यावर परिणाम झाला.
का?
अशी तर ती रातच्या परी कोणच्या येऊन बोकांडी बसली. त्या महाराजच्या गेली गेली हातरायला.
बापरे, तुम्हाला खरं सांगू, आमच्या बहिणीमध्ये एक भाऊ आहे आणि बाहुबली टू बघितल्यापासून माझा भाऊ सुद्धा सारखा येड्यावाणी घरात करतो.
काय आहे का भाऊ? काय म्हणताय?
त्या बाहुबलीमध्ये तुम्ही ते कालकीची भूमिका माहिती का? कालकीची, अहो ती भूमिका केलेली माझा भाऊच होता ना.
काय एक नंबर पिक्चर म्हणला. हा काय म्हणताय ना?
पण ते पण येड्यावाणी करतो.
असंच करतोय का?
बोलू नाही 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 बोलू का?
चावत नाही ना? हा बोल.
अरे कालकी
Baha kiliki raha kiliki pipi filipi jibla treki no no muo chao damba damba gugo kiliki.
Nimda Dozrastelmu Hartabus krak oiknim bomla Mohino zuku Lohakwe Unakasa Minu plisra Chukwe Min bahatte Zaratrama Mashritim Rimsa Inkini Min Hanti Chukas Lok Namata Shwingde.
अगो बाई, काय झालं माझ्या भावाला?
आपो
काय झालं? काय झालं पण? अगो बाई, पाणी मागायला
आता फुगाच्या मागतोय.
नाही, माझ्या भावाची भाषा मलाच कळते हो. पाणी मागायला लागले. पाणी पाणी जरा पाणी भेटेल का?
लय मोठी करणी केली तो तर
पाजा पाजा पाणी पाजा.
मला मोठा ओके झाला, ओके झालं.
Nimda Dozra stelmi Hatta crack oikinim bomla Mohino zuku lohakwe munakasa Minu pizra shukwe Min bahadde Zaratrama mashritim rimsa inkinu.
आईला मी म्हणलं तीन तारख्यात जमलं असेल, पाणी पिलं जास्त राहत करायला लागले.
मला एक सांगा, माझ्या भावाला पाणी कोणचं पाजलं तुम्ही?
त्याला सकाळी फिल्टर मधून आणलं.
हा, फिल्टर मधलं पाणी पाजलं, तोंड वाकडं कसं कराल
फिल्टर नव्हतं, त्याला माझा मुख पाजला होता बाई.
मग?
Tandane tane nane nane Tandane tane nane nane Tanane nane nane.
नालायक म्हणजे पहिलीच फाडली, अजून फाडायला लागला असता. काही बोलतो बरं बाई, म्हणून थोडीशी टिंगल केली, काही चुकलं असेल तर माफ करा.
जाऊ द्या. तमाशा म्हणलं नाही रे, माफ करायचं काय हे. तमाशा म्हणलं टिंगल चेष्टा मस्करी चालती आणि तमाशा ही जिवंत कला आहे. तुम्ही बघा, तमाशा म्हणजे तमाशामध्ये जे सर्व सर्व म्हणजे सगळं गणगवळीपासून कॉमेडीपासून गाण्यांपासून सगळं दाखवतात. रसिको, आमच्या गरीब कलाकारांनी जे आता तुम्हाला कॉमेडी दाखवली ती पसंत पडली असेल तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. रसिकांचं किती प्रेम आहे तमाशावर अजून पण. तमाशाचे सुद्धा काही काही चाहते आहेत. तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला? नक्की आवडला?
चला मग चार पाच गाणे म्हणून.
मग एक काम करा, माझ्या बहिणीच्या चार पाच गाणे चला.